कलाकार म्हणून आम्ही नेहमी उत्सुक असतो छत्रपती संभाजीनगरमध्ये यायला, कारण इथल्या रसिकांची दाद इतकी सुंदर मिळते. पण इथे यायचं म्हणजे मुंबई पुण्यावरून येताना दोन दोन दिवस काढायला लागतात आणि ती थोडीशी अडचण असते. तर आता समृद्धी महामार्ग झाल्यानंतर खूप चित्र बदललंय. अलीकडे आम्हाला जेव्हा कार्यक्रमासाठी फोन येतो तर आम्ही विचारतो की समृद्धीने येता येणार आहे का, तर लगेच पसंती देता येते, कारण एका दिवसात कार्यक्रम करून परत नाही शक्य होतं. तर या गोष्टीसाठी म्हणजे आम्हाला तुमचं आभारही मानायचे आहेत. आणि एक प्रश्न आहे की हे जे विजन आहे की समृद्धी महामार्गासारखा महामार्ग असावा, हे कधी नेमकी ही कल्पना तुमच्या मनात आली? Is it one of your dream project असं म्हणता येईल?
Yes, of course, it's one of my dream project. मी समृद्धी महामार्गाची संकल्पना पहिल्यांदा दोन हजार एक साली महाराष्ट्राच्या विधानसभेत मांडली आणि त्यावेळेस मी असं म्हटलं होतं की आपल्याला नागपूरपासनं मुंबईपर्यंत एक कम्युनिकेशन सुपर एक्सप्रेसवे तयार केला पाहिजे, कारण मुंबईची पोर्ट कनेक्टिव्हिटी जी आहे त्याचा जो आर्थिक लाभ आहे हा यापूर्वी पुण्याला मिळाला, तो एम एम आर क्षेत्राला मिळाला, काही प्रमाणात नाशिकला मिळाला, त्याच्या पलीकडे पाहिजे त्या प्रमाणात तो मिळू शकलेला नाही. पण आपण जर ही कनेक्टिव्हिटी तयार केली, आणि दोन हजार एकचा काळ जो आहे आपल्याला माहिती आहे की तो आय टीचा काळ होता, आणि म्हणून मी त्याला कम्युनिकेशन सुपर एक्सप्रेसवे म्हटलं होतं की त्याच्यामध्ये मी म्हटलं फायबर ऑप्टिक टाकून त्याला आपण स्मार्ट रोड तयार करून सगळं त्या रोडवरची इकोसिस्टीम ही आपण स्मार्ट इकोसिस्टीम तयार करू शकू. आणि म्हणून त्यावेळेस तो विषय मांडला होता. दुर्दैवाने तो त्यानंतर झाला नाही. जशी मला संधी मिळाली दोन हजार चौदाला मी चौदाच्या शेवटी मुख्यमंत्री झालो, लगेच दोन हजार पंधरामध्ये मी ती संकल्पना मांडली की आपल्याला हा रस्ता करायचा आहे. संकल्पना मांडली तेव्हा लोक अनेक मला मूर्खात काढायचे की असा रस्ता होऊ शकतो का, एवढा महाग होऊ शकतो का. आणि मग मला अनेक सल्ले देखील आले, आहे त्या रस्त्याला नीट करा ना, कशाला तुम्हाला नवीन रस्ता पाहिजे. पण मी त्यावेळेस समजावून सांगितलं की ग्रीनफील्ड रोड जो असतो हा नवीन एरिया ओपन अप करत असतो. एक्झिस्टिंग रोडवर लँड ॲक्विजिशन करणं फार कठीण असतं, लँडचे भाव देखील खूप मोठ्या प्रमाणात असतात, त्या ठिकाणी साईडला काही ना काही कन्स्ट्रक्शन झालं असतं, त्यामुळे ते फार कठीण असतं. ग्रीनफील्ड रोड हा खऱ्या अर्थानं एक अर्थव्यवस्थेला ओपन अप करणारा असतो. आणि म्हणून जेव्हा समृद्धी करायला बसलो त्यावेळी पहिलं काम काही केलं असेल तर नागपूरपासनं मुंबईपर्यंत सरळ रेष ओढली आणि आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं मला सरळ रस्ता पाहिजे, कुठेही या ठिकाणी हा फिरून जाणार नाही, असा रस्ता आपल्याला तयार करायचा आहे. आणि मग त्या संदर्भातलं प्लॅनिंग आम्ही करत गेलो. लँड ॲक्विजिशनचा एक प्रश्न होता खूप मोठा.
लोकांना असं वाटायचं की लँड ॲक्विशन आपल्याकडे दहा दहा वर्ष होत नाही, पण मी असं सांगितलं की या ग्रीनफील्ड रोड करता लोक आपल्याला जागा देतील, आपण हा प्रयत्न केला पाहिजे की त्यांना जागेचा उत्तम मोबदला दिला पाहिजे. आपल्याला कल्पना असेल, याच छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन त्या ठिकाणी उद्धव ठाकरेजींनी, शरद पवार साहेबांनी सभा घेऊन समृद्धीला एक इंच जागा देऊ नका म्हणून सांगितलं. अनेक गावांमध्ये ते गेले. मी निर्णय केला की त्या जमिनीची जी किंमत आहे त्याच्या पाचपट किंमत आम्ही देऊ आणि थेट त्या ठिकाणी खरेदी करू आणि त्याकरता पैसा उभा केला. पहिल्यांदा मी जे आमच्याकडच्या कॅशरिच अशा प्रकारच्या ज्या एजन्सीज होत्या, सिडको असेल तिथनं पाचशे कोटी घेतले, एम I D सीतनं पाचशे कोटी घेतले, एम एम आर डी एतनं पाचशे कोटी रुपये असं उधार घेतले. त्यांना सांगितलं तुम्हाला परत करू. आणि या ठिकाणी हे पैसे देणं सुरू केल्याबरोबर ज्या गावामध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी सभा घेऊन त्या ठिकाणी सांगितलं होतं की तुम्ही जागा देऊ नका, एका दिवसात त्या अख्ख्या गावाने समृद्धी महामार्गाकरता सगळी जमीन दिली आणि that was a game changer. नऊ महिन्यामध्ये आठशे किलोमीटरच्या ग्रीनफील्ड रोडची सगळी जमीन अक्वायर झाली. चार वर्षामध्ये आम्ही तो रस्ता त्या ठिकाणी कंप्लीट केला. नंतर थोडं सरकार गेल्यावर काही अडचणी आल्या होत्या, परत सरकार आलं, त्याही अडचणी दूर केल्या. आणि आता समृद्धी महामार्ग हा असा एक महामार्ग झालाय की सगळ्यांना त्या महामार्गाशी जोडायचं आहे. म्हणूनच मी आता त्या ठिकाणी समृद्धी महामार्गावरनं जे एन पी टी पर्यंत तर आता आपण जाऊ शकतो, कारण आपला आता नवीन जो त्या ठिकाणी थोडासा भाग राहिला तो झाला की ती पोर्ट कनेक्टिव्हिटी होईल. आता नाशिकपासून समृद्धी महामार्गावरनं जे नवीन वाढवण बंदर आपण करतोय, जे महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं गेम चेंजर आणि देशाचं गेम चेंजर बंदर असणार आहे, त्याला डायरेक्ट कनेक्टिव्हिटी आपण करतोय. म्हणजे नाशिकच्या समृद्धी महामार्गापासून एक तासामध्ये आपण वाढवण बंदराला जाऊ शकू अशा प्रकारची कनेक्टिव्हिटी करतोय. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आता पुढच्या काळामध्ये आपल्या छत्रपती संभाजीनगराला दोन मोठे पोर्ट त्या ठिकाणी राहतील, एक जे एन पी टी पोर्ट राहील आणि दुसरं वाढवण बंदर राहील.